संविधान हे कोणीही बदलणार नाही, विरोधकांचा हा खोटा प्रचार, आठवले यांचं वक्तव्य. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेलं संविधान हे कोणीही बदलणार नाहीये. विरोधकांचा हा खोटारडा प्रचार असून समाजात ते वाद निर्माण करतायत. संविधानाला कोणीही हात लावणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात मीही आहे, त्यामुळे महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना विजयी करा, असे आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलंय. कुर्डुवाडी येथे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सभा झाली. यावेळी ते बोलत होते.
महायुतीचं कमळ आहे आणि माझ्या बौद्ध बांधवांना माझी नम्र विनंती आहे की संविधान कुणी बदलणार नाही. संविधान कुणी बदलण्याचा प्रयत्न केला तर त्याला सांगतो मी, याद राखा, या देशाचं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कुणीच बदलू शकत नाही. पण हा विरोधकांचा प्रचार अत्यंत खोटारडा प्रचार आहे, ते खोटारडे आहे. मुद्दाम समाजामध्ये भेद निर्माण करण्यासाठी संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीच्या अफवा पसरवून समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. त्याला चोख उत्तर देण्यासाठी माझा आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला, दलित समाजाला आव्हान आहे की आपण यांच्या भूल थापांना अजिबात बळी पडता कामा नये. मी माननीय नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि संविधानाला अजिबात कोणी हात लावू शकत नाही. त्यामुळं संविधान बदलणार आहे अशा पद्धतीची आपण विश्वास ठेवू नका. अशा पद्धतीचं नम्र निवेदन करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे.